शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवासाठी खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात ताजी दिलासादायक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. विशेष करून ज्या शेतकरी बांधवांनी अजून कापूस शे घरात ठेवलेला आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची गुड न्यूज आहे की कापूस भाव पुन्हा एकदा आठ हजाराच्या घरात जाताना दिसत आहे. म्हणजेच आजच्याला आठ हजार रुपयापर्यंत मार्केट जाताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, तेही पावतीसहित. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवात करतो मित्रांनो, मानवत येथे पहिली पावती आपल्या स्क्रीनवर येत आहे सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयाची. त्यानंतर मित्रांनो पुढची पावती किरण रणजितराव सूर्यवंशी नावाच्या शेतकऱ्यांना आज मानवत येथे सात हजार नऊशे रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढची पावती आहे मित्रांनो की पुढचे दत्तराव भिसे म्हणून शेतकरी आहे, यांना सात हजार नऊशे रुपये आणि सात हजार सातशे रुपये दोन काटे मिळालेले आहे. त्याच्यानंतर अजून एक शेतकरी सात हजार नऊशे वीस रुपयाचा भाव यांना मिळालेला आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला येथे आज सर्वात जास्त हायेस्ट आठ हजार रुपये जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. इतर बाजार समित्याचा आढावा जर घेतला तर हिंगणघाट सात हजार आठशे पाच रुपयापर्यंत भाव जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर पारशिवनी बाजार समितीमध्ये आज ब्याण्णव क्विंटल कापूस आवक होऊन या ठिकाणी थोडासा दर कमी आहे, सात हजार दोनशेपर्यंत या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये पाचशे क्विंटल आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर अमरावती बाजार समितीमध्ये पंच्याहत्तर क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. मित्रांनो, सर्व कापूसधारकांना सूचना करण्यात येते की जैन कॉटेक्स यवतमाळ येथे कापूस खरेदी शनिवार दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीसपर्यंत सुरू आहे. आजचा जर जैन कॉटेक्स यवतमाळचा भाव जर बघितला तर फुल सुपर सात हजार चारशे पन्नास ते सात हजार पाचशे, सुपर कापूस सात हजार दोनशे पन्नास ते सात हजार तीनशे, कापूस भाव या ठिकाणी सात हजार शंभर ते सात हजार दोनशे, फरतळ कापूस सहा हजारपासून तर सहा हजार पाचशे रुपये आणि मिक्स कापूस सहा हजार नऊशे रुपयापासून तर सात हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच विचार केला तर हमी भाव वाढल्याच्या दिवसापासून कापूस भावात सातत्याने वाढ होताना बघायला मिळत आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.